बीडचे कोण कोण आहेत त्यांना तर हे लोकेशन लक्षातच आले असेल, बघितलं की लक्षात येतं. तर हे पण लोकेशन बरोबर लक्षात आलं असेल, तरीही मी डिटेलमध्ये तुम्हाला दाखवते बीडमधील दोन असे मस्त असे लोकेशन. श्रावण सोमवारी म्हणजे देवाचे पॉईंट आहेत, तर आपण तिथे बीडचे जवळपास सगळेजण जातात दर्शनाला. तर तेच मी आज तुम्हाला सांगते. आम्ही मस्तपैकी आमची सगळी, मी पहिल्यांदा माझ्या सासरच्या फॅमिलीसोबत कुठेतरी बाहेर चालले होते. तर आमचा घरचाच रिक्षा होता, माझी जाऊबाई होत्या, जाऊबाईचे मुलं होते, लेकरं होते आणि माझ्या भाचा होता. भाचाच, नंदाच्या मुलाला भाचाच म्हणतात वाटतं. मला जास्त रिलेशन कळत नाही, त्याच्यामुळं कमेंट बॉक्समध्ये म्हणू नका तुला हे माहीत नाही का, तुला ते माहीत नाही का. आम्ही सगळे त्यांना दादा दादा म्हणतो आणि माझे पहिले रिलेशन आहे सगळे, त्याच्यामुळं मी चव्हाण साहेबाच्या सख्या मामाची मुलगी, तर पहिल्यापासूनच मी सगळ्यांना ओळखते. तर मी रिलेशन एवढे मोजतच बसले नाही. सगळ्यांना रिस्पेक्ट द्यायची, रिस्पेक्टने बोलायचं. कोण कुणाचं काय लागतं याच्यापेक्षा हे महत्त्वाचं नाही. तर असं करत करत आम्ही पोहोचलो कपिलधारमध्ये. तर माझं फेवरेट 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 पॉईंट आहे हा, खूप भारी. कपिलधार म्हणजे आमच्या इथून 5-6 किलोमीटरच्या अंतरावरच आहे. आम्ही प्रॉपर नेकनूरचे आहेत. आम्ही अगोदर बीडला राहायचो. मग सगळ्यांना बीडलाच वाटतं, कारण खूप जण भेटायला आले का बीडला येऊन फोन करतात कुठे आहेत तुम्ही. बट आता आम्ही नेकनूरला शिफ्ट झालेलो आहेत, तर शिवांश झाल्यापासून. तर बघू शकता आम्ही कपिलधारला गेलो होतो आणि श्रावण सोमवारी गेलो नव्हतो. जर श्रावण सोमवारी गेलो असतो तर एवढी गर्दी असते, बापरे, खूप जास्त गर्दी असते इथं. तर आम्ही गेलो आणि मी पाण्यात उतरायला लागले आणि उतरता उतरताच माझी सगळी लँडिंग व्हायली होती, कारण खाली एका दगडावर पाय दिला होता आणि तिथं असं शिवांशला घ्यायला गेले की माझा त्या दगडावरून पाय घसरला आणि मी तशीच मागं पडता पडता वाचले. इकडं मस्त सगळ्यांचा एन्जॉय सुरू. इकडं पोरी पण पाण्यामध्ये घुसल्या होत्या. माझी पण खूप इच्छा होती पाण्यामध्ये जायची, पण विषय असा होता की ती धार होती का तर तिथं दुसरे मुलं होते तर आणि तिकडं जायला पूर्ण असं लावलेलं होतं. नंतर तिथे एक छोटासा कॉर्नर होता, त्याच्यामधून जागा होती, म्हटलं जावा, पण तिथं काही मुलं होते तर त्याच्यामुळं आम्ही काही तिकडे गेलो नाहीत. आणि पोरी वगैरे गेलेल्या होत्या आणि परत त्या बोळकुंडीतून घुसले तर परत वापस येता येतं आहे का नाही, त्याच्यामुळं म्हटलं नकोच. मग तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो. इथंच मी थांबले होते या बोळामध्ये, पलीकडे जायचा यायचा रस्ता होता. तर भिजलो नाही काही नाही तिथून. तसंच आम्ही गेलो वापस. पंचवटी म्हणून एक ठिकाण आहे कपिलधारमध्येच, थोडं अलीकडे एक मंदिर आहे, तर त्या मंदिराच्या शेजारी तर आम्ही सगळे तिकडे गेलो. तर वाटातच आम्हाला खेकडे, हे बघा खेकडे आणि मोठाले मोठाले मासे दिसत होते, कारण तिकडं कोणी जास्त कोणाला माहिती नाही आहे ती जागा असं मला वाटतं, कारण आम्ही गेलतो तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. आणि आम्ही निघायच्या टायमाला आले होते बरेच पोरं, पण आम्ही गेलतो तेव्हा नव्हतं. आम्ही वाटानेच थांबलो, मासे खेकडे बघितले, खूप होते, लाईव्ह बघायला भेटले जास्त असं मी मला तर नाही बघायला भेटत, म्हणजे कुठं जात नाही त्याच्यामुळं पाण्याच्या ठिकाणी वगैरे तर नाही बघायला भेटले. तर इथं आम्ही मस्त फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि आम्ही इथं आमचं जे तिकडचं स्वप्न राहिलं होतं पूर्ण, म्हणजे पूर्ण व्हायचं भिजायचं, तर ते आम्ही इथं कंप्लीट केलं ते, कारण इथं कोणीच नव्हतं आणि आमचंच राज्य होतं <laughs> म्हणजे कोणी नव्हतं, त्याच्यामुळं एकदम नाही का आम्ही आमचे जेवढे घरचे गेलेलो होतो तेवढेच होतो.
तर मस्त आम्ही पाण्यामध्ये पोरी उतरल्या की पोरी अशा पण तिकडं भिजलेल्या होत्या. इकडं आम्ही बघत बघत जिथवर दिसत होती जमीन तिथपर्यंत गेलो आणि तिथंच थोडं एकीमेकीच्या अंगावर पाणी टाकलं की आम्ही पूर्ण भिजून गेलो. तर पोरींसोबत मस्त एन्जॉय केला. त्याच्यानंतर माझ्या ताई पण आल्या, परत आम्ही सगळेच पाण्यामध्ये होतो, सगळ्यांनीच पाण्यामध्ये मस्त एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर आम्ही ते म्हणजे शूट करायला जमलं नाही because मोबाईलवरही ठेवलेला होता. उगाच मोबाईल भिजला भिजला तर उगं प्रॉब्लेम म्हणून नको म्हटलं. इकडं बघा लेकरं बिकरं भिजले होते, त्यांचे कपडे पिळायला सुरू होते. शिवांश पण भिजला होता. शिवांशला तसा मी पातळ ड्रेस घातला होता, म्हणजे लगेच वाळून जाईल असा. त्याच्यानंतर आम्ही परत खेकडे बिकडे बघत बसलो होतो. पकडापकडी केली नाही कारण पकडून उपयोग नाही, देवाच्या ठिकाणी आलं पकडायचेत कशाला, पण बघत होतो नाही का कुठे आहेत कसे पळते, दगडाखाली घुसायचे ते, असं त्यांच्या थोडं टच केलं की. त्याच्यानंतर मी इकडं स्टंट नव्हते करत कारण तिथे उगं छोटासा स्पेस होता आणि तिथे एक दगड होतं मस्त असा, जायला यायला काही लय अवघड नव्हतं म्हणून तिथं गेले. त्याच्यानंतर इथं पण फोटो वगैरे काढले. आम्ही परत आमच्या वापस रिक्षाकडे चाललेलो होतो आणि परत आम्ही रिक्षात बसून आमचा अचानक प्लॅन ठरला की आपण मोरदऱ्याला जाऊया. मग आम्ही तिथून गेलो मोरदऱ्याला. कपिलधारच्या अलीकडं घाटामधून एक रस्ता जातो पलीकडं, तर बऱ्याच जणांना माहीत असेल. तर तिथं एवढं मस्त लोकेशन आहे ना, एवढं भारी एवढं भारी डेंजर. तर सगळ्यांनी एकदा नक्की जा. तर ह्या तिथं आहेत पायऱ्या चढायला, एवढूशाच पायऱ्या आहेत, पण माझं जास्त आता चढणं होत नाही ना, म्हणजे व्यायाम होत नाही ना, म्हणजे घरीच असते. घरी येऊन तिकडं थोडंफार जायचं असलं तरी पण काय पायऱ्या वगैरे म्हणजे उतरून लगेच गाडीवर बसते, तर मला एवढूशा पायऱ्याने माझे सगळे पाय दुखायले, माझे 2 दिवस पाय दुखत आहेत. तर बघू शकता आम्ही फायनली वरी पोहोचलो होतो. एवढा मोठा मोकळा स्पेस आहे. असं हे जे मागं दिसते का माझ्या बॅकला, तर ते पूर्ण खाली पण तसंच एक आहे, वरी पण तसंच एक आहे, मंदिर आहे, इकडं झाड आहे, इथं झाडाच्या वरून असा एक रस्ता आहे, म्हणजे खूप भारी आहे माहिती आहे का. असं माइंड एकदम रिलॅक्स करायचं असेल ना मोरदऱ्याला जायला पाहिजे. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे बीडच्या जवळ. ज्यांना कोणाला माहीत नाही ना बीडकर, त्यांनी पटकन जा आणि मस्त निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्या. आम्ही पण तिथं म्हणजे तिथं एकदम शांतता आहे, मस्त पाखरांचा आवाज येतो, कारण वरच्या साईडने डोंगर आहे, इकडून आजूबाजूने पण डोंगर आहे आणि डोंगरामध्ये वसलेले एक छोटंसं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर बघू शकता इकडं झाड आहे, इथं झाडामध्ये पण आहे, साईडने पण आहेत, वरी डोंगर आहे. तर आम्हाला इथे लाजाळूचं झाड पण भेटलं. त्याच्यानंतर इकडे एक वरी मंदिर होतं, तिथं आम्ही दर्शनासाठी गेलो, तिथे पण दर्शन घेतलं. इथं आमचं पटापटा दर्शन घेऊन जायचं होतं, मग सुरू होतं. नंतर व्ह्यू बघायला होतं, कारण उशीर नाही व्हायला पाहिजे ना. घरी पण आम्ही म्हणजे घरी पण जायचं होतं वापस लवकर, कारण आम्ही फक्त कपिलधार म्हणून आलो होतो आणि आम्ही मोरदऱ्याला पण आलो होतो, म्हणजे सांगितलं नव्हतं घरी. आणि कपिलधारमध्ये असताना कॉल आलेलं माहीत नाही, कारण कपिलधारमध्ये तेवढं एक छान आहे, म्हणजे तिथं छानच म्हणता येईल, कारण आपण पूर्ण निसर्गाचा आनंद घेऊ शकतो मोबाईलच्या बाहेर पडून. जिथं पण मोबाईलचं नेटवर्क चालतं का तिथं रील्स काढ, हे काढ, ते काढ. पण कपिलधारमध्ये कसं ना नेटवर्क चालत नाही, त्याच्यामुळं ऑनलाईन कॉलिंग इकडं तिकडं बिझी नाही राहत माणूस. त्याच्यानंतर आम्ही धापा देत धापा देत मी पायऱ्या उतरत होते, कारण मला लई पाय दुखायले होते माझे, लई मी लई बेजारी बेजारी झाली होती. त्याच्यानंतर मस्त भिजलो होतो सगळेच, म्हणून कडक कडक चहा पिलो होतो. वाटत एक हॉटेल आहे तिथे, आणि चहा पिऊन आम्ही डबल आमच्या रिक्षामध्ये बसून आम्ही आलो घरी. चला टाटा बाय, तुम्ही पण.